हॅलो फ्रेंड, मी आहे तृप्ती आणि तुमचं खानदेशी स्पेशल मेनू विथ तृप्ती या चॅनलवरती स्वागत आहे. हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे, किती सुंदर कविता आहे ना. खरंच निसर्गात खूप जादू असते. निसर्गरम्य वातावरणात गेल्यावर मन काही प्रसन्न होऊन जातं. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे नवीन व्हिडिओ, माझ्या साड्यांचं कलेक्शन. सर्वप्रथम बघूया मला आलेली सगळ्यात पहिली साडी म्हणजे माझ्या साखरपुड्याची साडी. तर ही साडी मला पहिल्यांदा भेटलेली आहे. ही माझी साखरपुड्याची साडी आहे. बघा किती सुंदर आहे ना. मस्त साडी आहे बघा, मस्तपैकी लाईट वेट पिंक कलरची साडी. आमच्याकडे साखरपुड्यामध्ये पिंक कलरचीच साडी घेतात, त्याच्यामुळे आईंनी मला पिंक कलरचीच साडी घेतलेली होती माझ्या सासूबाईंनी. माझी खूपच आवडती साडी आहे ती आणि मला पहिल्यांदा भेटलेली साडी आहे ती. हे बघा, तेव्हा ही साडी नवीनच निघालेल्या होत्या बघा. मला तिचं नाव तर नाही माहिती, पण खूप सुंदर आहे, हलकी लाईट वेट आहे खूपच. नेसल्यावर पण खूपच लाईट वेट वाटते, वजन पण तिचं खूपच कमी आहे. आता दुसरी साडी दाखवते मी. ही साडी आहे माझ्या हळदीची. तिचा पिवळा कलर बघितल्यावर तुम्हाला समजूनच जाईल की हळदीची साडी असेल. ही पण साडी खूपच सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. बघा तिची बॉर्डर पण किती छान आहे. तर रेड कलरची बॉर्डर आहे बघा, मस्त साडी आहे ही पण. हे बघा किती सुंदर आहे, खूपच हलकी होती, परंतु तिला मी हळदीच्या वेळेस वापरली नव्हती, दुसरी साडी घेतली होती मी. हे बघा आहे ना मस्त साडी हळदीची पण, किती सुंदर आहे ना हळदीची साडी, बघितली ना. हे बघा लांबून पण छान दिसते, नेसल्यावर तर खूपच खूप छान दिसते. भरपूर दिवस झाले आता या साड्या घेऊन, पण अजूनसुद्धा त्या नवीनच्या नवीनच आहेत आणि नेसल्यावर पण असं वाटत नाही की ते त्यांची फॅशन गेली असं. आहे ना मस्त साडी हळदीची पण. आता ही पण माझ्या लग्नाचीच साडी आहे, हे बघू शकता. माझी फेवरेट साडी आहे बघा, मस्तपैकी मोरपंखी कलर आणि त्याच्यासोबत नारंगी कलर, त्याला कॉम्बिनेशन बघा किती छान साडी आहे. तर त्याच्यावरती वर्क, आणि तेव्हा ही फॅशन नवीनच निघालेली होती. तिचं नाव तर मला नाही माहिती, परंतु माझी फेवरेट साडी आहे खूपच. हिला भरपूर वेळा मी नेसलेली आहे. ती वजनाला थोडी जडच होती, पण मला खूप आवडायची. मी तिला अजून पण नेसते. बघा मी तुम्हाला इथं पूर्ण मोकळी करून दाखवली असती तिला, पण ती खूपच हेवी होती आणि मला शूट करायला थोडा प्रॉब्लेम येत होता. हे बघा अशातली आहे ती साडी बघा.
इतकी सुंदर साडी आहे ना, आणि तिला बॉर्डरला पण ना खूपच छान असे मस्त लटकनसारखे आहे बघा. सगळ्यात फेवरेट साडी आहे ती माझी, खूपच सुंदर दिसते बघा. तिचं कलर कॉम्बिनेशन पण एक नंबर आहे. आहे ना मस्त साडी. आणि आता बघूया, ही आहे पैठणी. बघा पैठणी, पैठणीला तर काही ऑप्शनच नसतं, ती तर एकदम खासच असते सगळ्यांसाठी. बघून घ्या, आपलं महाराष्ट्रीयन लुकसाठी जी पैठणी असते एकच नंबर असते. बघा हे जे दाखवते मी, हे साडीचा पदर आहे. हे बघा किती छान दिसतोय ना, नेसल्यावर तर खूपच सुंदर दिसते. हे बघा हा पण पदरच आहे तिचा, लाल कलरचा, आणि मधून तिचा कलर वेगळा आहे. दाखवते मी मधून पण. हे बघा मधून असा कलर आहे मस्तपैकी हिरवा कलर, खूपच गोड दिसतो तो कलर. हे बघा किती सुंदर आहे ना पैठणी. आणि हा वरचा आहे तिचा पदर आणि मध्ये पूर्ण हिरवागार कलर आहे मस्त. आवडली का नाही पैठणी सांगायचं कमेंटमध्ये. मध्ये अशा कलर आहे तिचा, बघून घ्या, दिसतो ना सुंदर कलर. आणि हा पदर आहे. आणि आता आली माझी लग्नाची साडी. लग्नात मी ही दुल्हन साडी नेसली होती आणि ती घागरा टाईप नेसली होती. तेव्हा काही एवढं घागराचं फॅशन नव्हतं. हे बघा ही जी साडी आहे ना, तेव्हा काही एवढी घागराची फॅशन नव्हती, परंतु मी घागरा टाईप दुल्हन साडी नेसली होती. हे बघा आमच्याकडे काही तेव्हा असं अलाउड नव्हते की घागरा घालायचा, परंतु मी घागरा टाईप दुल्हन साडी नेसली होती. हे बघा किती सुंदर आहे ना दुल्हन साडी, ऑल टाईम फेवरेट आहे माझी आणि मी हिला जपूनच ठेवेन कायम, कारण की ती माझ्या लग्नाची साडी आहे. बघा किती सुंदर दिसते ना, अरे वा, पूर्ण अशी भरलेली आणि फक्त तो वरती नेसताना थोडीशी प्लेन, बाकी सर्व खाली बॉटमला पूर्ण भरलेली ही वर्कची साडी आहे. आणि तिचं कॉम्बिनेशन पण ग्रीन आणि मरून कलरचं खूप सुंदर दिसतं. बघून घ्या, छान आहे ना साडी. हे बघा व्यवस्थित शूट नाही करता आलं, परंतु म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. साडी काढली होती तर यां कारण की तुम्हाला पण दाखवायला हवं ना असं साड्यांचं कलेक्शन थोडंफार. भरपूर साड्या आहेत, परंतु म्हटलं आता थोड्याशा दाखवू. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच पूर्ण साड्यांचं कलेक्शन मी तुमच्यासोबत शेअर करेन. कसं वाटलं साड्यांचं कलेक्शन? चार ते पाच साड्या मी तुमच्यासोबत शेअर केल्या तर छान वाटल्या का साड्या? मला तर खूपच आवडतात. बघून घ्या, छान आहे ना माझी दुल्हन साडी लग्नाची. आणि नंतर ही एक साडी, ही राहिलीच होती लग्नाची साडी. ही पण ही पण क कटवर्कची साडी आहे. ही पण खूप हेवी आहे, पण मला आवडतात म्हणून मी ती एक एक्स्ट्रा घेतली होती लग्नाची साडी. किती सुंदर दिसते ना ही साडीसुद्धा. हे बघा, कटवर्कची साडी आहे. हे बघून घ्या. हिला मी इथं वरती खाली ना व्यवस्थित तिचं घडी मोडून जात होती, व्यवस्थित शूट करता येत नव्हतं. हे बघा, असं दाखवते मी जवळून. छान दिसते ना मस्तपैकी. तर असं माझं सिंपल साधं साधं सुधं साड्यांचं कलेक्शन मी तुमच्यासोबत शेअर केलं. जसे आहे तशा साड्यांचं कलेक्शन. माझ्या लग्नाच्या साड्या तुम्हाला दाखवल्या, तर मला कमेंट करून सांगा कशा आहेत तर, कशा वाटल्या तर. हे बघा. आणि कसं असतं, ह्या साड्या कुठे हेवी असतात आणि आपण डेली यूजला काही तर काही साड्या नाही वापरत, परंतु कुठे काही फंक्शनमध्ये, पार्टीवेअरमध्ये, कुठे लग्नाला गेलो, कशाला गेलो तर आपल्याला हे बघा किती सुंदर आहे ना. तर चला आता मी दाखवलं तुम्हाला साड्यांचं कलेक्शन. आता बघूया आपला मेनू. तर मुलांना म्हटलं स्नॅकमध्ये काय करून द्यायचं, तर साधं सोपं आता स्नॅक करून देते मी. बघा इथे तीन ते चार बटाटे घेतले, त्यांना मस्त स्वच्छ धुवून त्यांना वरची साल काढून घेतली आणि अशा प्रकारे काप केले. गॅसवरती एक तवा ठेवला, त्याच्यावरती टाकलं तेल. आपल्याला फ्राय करायचे नाही आहेत ते बटाटे, आपल्याला नुसतं तो शॅलो फ्राय करायचे आहेत. बघून घ्या, अशा प्रकारे मी बटाट्यांचे काप करून घेतले. तव्यावरती मी ठेवलं, गॅसवरती तवा ठेवला, त्याच्यात थोडंसं तेल टाकलं आणि हे बघा अशा प्रकारे मस्तपैकी बटाट्याचे काप ठेवून दिले. तळण्यापेक्षा असे कमी तेलमध्ये केलेले खूपच चांगले असतात मुलांना. आणि बाहेरचे चिप्स कुरकुरे देण्यापेक्षा अशा प्रकारे आपण जर त्यांना बटाट्याचे चिप्स करून दिले तर खूपच हेल्थी असतात. हे बघा, तळण्यापेक्षा बरं असतं हे असं खाऊ घालणं मुलांना स्नॅकमध्ये. कुरकुरेंपेक्षा, बटाट्याचे ते बाहेरचे चिप्सपेक्षा हे घरगुती इन्स्टंट करून दिलेले खूपच चांगले असतात.
तर मी मुलांना अशा प्रकारे घरी करून देते. साधे सोपे आणि कमीत कमी वेळेत होणारे आणि तळलेले पण नाही आहेत, तव्यावरती ते लगेच कडक पण होतात आणि आपल्याला उपवास वगैरे असला तेव्हा पण आपण करू शकतो. जेव्हा उपवास असला ना तेव्हा लसूण नाही टाकायचा, नुसते साधे सिंपल कापून आपण नुसतं तेलमध्ये त्याला अशा प्रकारे करून घ्यायचं. आता इथं मी थोडासा लसूणचा किस टाकलेला होता, कारण की थोडा फ्लेवर येण्यासाठी, आणि मीठ टाकलं, थोडीशी चटणी टाकली. इथं मी मुलांना काश्मीरी मिर्च पावडर टाकून दिलेली आहे कलर येण्यासाठी, जास्त तिखट नाही करत. आपण पण आपल्या मुलांना असं करून देऊ शकतो स्नॅकमध्ये, किंवा आपला उपवास असला तेव्हासुद्धा करू शकतो आपण. याच्यासोबत शेंगदाणे टाकायचे मग थोडेसे. हे बघा आपले झाले बटाट्याचे चिप्स तयार. बघू शकता झाले ना, कमीत कमी वेळेत कमीत कमी तेलमध्ये मुलांसाठी स्नॅक, आपल्याला पण खायचं असलं आपल्यासाठी पण स्नॅक तयार. गरमागरम सॉससोबत खाऊ शकतो, असं देखील खाऊ शकतो. Bye bye.